मागील जी दोन महिन्यामध्ये जी नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्या अनुषंगानं अधिकची रक्कम शासनाकडून मिळावी, त्यासोबतच काही इतर देखील शासनाच्या अनुषंगाने मागण्या होत्या. पासून उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर या येथे मीरा मोहिद्दीन यांनी काही मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसले होते. त्या अनुषंगानं आज त्या ठिकाणी प्रशासन देखील त्या ठिकाणी उपस्थित होते, माननीय खासदार साहेब देखील उपस्थित होते. त्या अनुषंगानं त्यांच्या प्रामुख्याने मागण्या होत्या. मागील जी दोन महिन्यामध्ये जी नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्या अनुषंगानं अधिकची रक्कम शासनाकडून मिळावी, त्यासोबतच काही इतर देखील शासनाच्या अनुषंगाने मागण्या होत्या. प्रामुख्याने स्थानिक स्तरावरील असेल तर त्या ठिकाणी एम एस सी बीचा त्यांचा विषय होता. त्यामध्ये त्यांची असं धारणा होती, त्यांनी काही ठिकाणी लाईट बिल देखील दाखवले. त्या ठिकाणी जम्पिंग मीटरच्या अनुषंगानं नागरिकांना जास्त लाईट बिल येत आहे. त्या अनुषंगानं त्या ठिकाणी आता एम एस सी बीचे पेंढारकर साहेब देखील उपस्थित होते, चाटे साहेब देखील उपस्थित होते. त्यांनी देखील लोकांनी सांगितलेले आहे, कारण ही देखील बल्क क्वांटिटीमधील एकाच ठिकाणी जरी म्हटले तर आपल्याला मागण्या सॉल्व्ह होऊ शकत नाही. त्या अनुषंगाने ज्या व्यक्तीला अशा अधिकची लाईट बिल गेलेली आहे त्या व्यक्तीने त्या ठिकाणी एम एस सी बीचे संपर्क साधावा. संपर्क साधल्यानंतर ते त्या ठिकाणी टेस्टिंग करतील आणि त्या ठिकाणी जर एखादा फॉल्ट आला असेल तर त्या ठिकाणी लाईट बिल त्या ठिकाणी करेक्शन करून देण्याचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. सोबतच या ठिकाणी नगरपालिकेच्या सी ओ मॅडम देखील उपस्थित होत्या. त्या अनुषंगाने त्यांची मागणी होती की जन्ममृत्यूचे जे काही दाखले प्रलंबित आहेत ते तात्काळ निर्गमित करावेत. मॅडमने देखील आता आश्वासन दिलेले आहे. मध्यंतरी काळामध्ये लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमुळे काही काम प्रलंबित होतं, पण मॅडमनी त्या ठिकाणी अडीचचा स्टाफ त्या ठिकाणी लावलेला आहे. येणाऱ्या महिनाभरामध्ये त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्याला जी काही पेंडन्सी आहे ते निश्चितच कमी दिसेल आणि जे पण क्रिटिकल असतील त्या ठिकाणी मॅडम देखील वरिष्ठांची चर्चा करून त्यामध्ये कशा पद्धतीने सोल्युशन काढता येईल त्या ठिकाणी काढणार आहेत. दुसरा विषय होता की मोकाट जे काही कुत्रे आहेत त्या अनुषंगाने मॅडमने आता आश्वासन केलेलं आहे की त्यांचा देखील बंदोबस्त करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी ते पावले उचलणार आहेत. सोबत त्यांची इतरत्र काय मागण्या होत्या त्या सर्व मागण्या आम्ही या ठिकाणी शासनाला कळवणार आहोत.
आधार केंद्रात होतं सर.
आणि आधार केंद्राचं देखील त्यांनी मागणी या ठिकाणी केलेली आहे. माझ्या माहितीनुसार मागच्या आठवड्यामध्ये प्रत्येक तालुक्याला एक चार नवीन आधार केंद्र मंजूर झालेले आहेत, पण त्यामध्ये शहरामध्ये किती झालेत आणि ग्रामीणमध्ये किती झालेत त्याची आम्ही माहिती घेऊ. आणि निश्चितच जर शहरामध्ये आधार केंद्राची जर आधीची एखादी मागणी आवश्यकता भासत असेल तर मी स्वतः या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी देखील या ठिकाणी बोलणार आहेत आणि या पद्धतीने नागरिकांच्या जे काही गैरसोय होते ती कमी करण्याच्या दृष्टीने पावले उचलणार आहोत.
आज त्यांचा सुटला का सर?
आज या ठिकाणी त्यांची उपोषण सोडलेले आहे.
पण सर, काही प्रशासनाकडून थोडासा उशीर झाला असं म्हणून एकूण त्यांची मागणी होती की आम्हाला प्रशासन लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य केल्या जातात, आम्हाला सहा सहा सातवा दिवस आज होतो प्रशासन.
आता या ठिकाणी ते उपोषणाला बसले होते बुधवारी संध्याकाळी. बुधवारी संध्याकाळी बसल्यानंतर ना गुरुवारी तर महात्मा गांधी जयंती सुट्टी होती. शुक्रवारी तात्काळ एम एस सी बी आणि नगरपालिकेनं त्यांना पत्रव्यवहार देखील केला होता. माननीय तहसीलदार साहेबांनी त्या ठिकाणी स्वतः गेले होते, पण त्यांची इच्छा होती की बाबा मला काही त्यांची इच्छा होती की सोमवारी या ठिकाणी आपण उपोषण सोडू. त्या अनुषंगाने हे दोन दिवस डिले झालेले आहे. प्रशासनाकडनं या ठिकाणी डिले कोणताही झालेला नाही.
ओके.